Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
चोराडे गाव विकास कामांसाठी दत्तक आमदार मनोजदादा घोरपडे. ग्रामपंचायत ते लोकसभेपर्यंत भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार आपण निवडून दिलेत. एका वर्षात कोट्यवधींची कामं केली आहेत. अजून 4 वर्षात आवश्यक असलेली सर्व विकास कामं पूर्ण केली जातील. कोणतंही काम अपूर्ण राहणार नाही. या सरकारनं दळणवळण, शेती, वीज, शिक्षण व सामाजिक अशा सर्व बाबींवर लक्ष दिलं. सर्व योजना गतीनं सुरू ठेवल्या आहेत. यामुळं सर्वसामान्यांचं जीवन सुखकर झालंय. आता आपण चोराडे गाव विकास कामांसाठी दत्तक घेतलं आहे, असं मत आमदार मनोज घोरपडे यांनी व्यक्त केले. खटाव तालुक्यातील चोराडे इथं विविध विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन व भव्य नागरी सत्कार समारंभ कार्यक्रम प्रसंगी आमदार घोरपडे बोलत होते. या कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमशील कदम, मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, बाजार समिती संचालक महेश घारगे, संचालिका सुनीता मगर, श्रीकांत पिसाळ, तुकाराम नलवडे, महेश पाटील, श्रीधर माने, तुषार जाधव मगर, राजू घाडगे, महेश पवार, धनंजय पाटील, डी.के. बापू, श्रीमंत कदम, बबन माळी, सुहास सरनोबत, सचिन घारगे, प्रमोद शिंदे, राहुल माने, जयदीप देशमुख, रायसिंग माळवे, भैयासाहेब कदम, कालिदास थोरात, रवींद्र घोडके, रामचंद्र जाधव, विठ्ठल काकडे आदींसह पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील कार्यकर्ते, चोराडे ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविक श्रीकांत पिसाळ यांनी केले तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आशिष मोहिते यांनी केले तर आभार सचिन पिसाळ यांनी मानले.
एक उगवतं नेतृत्व या ठिकाणी श्रीकांतजी पिसाळ, त्यांचे सर्व सहकारी फौजी आहेत, सगळेच आता नावं घेत नाही, परंतु सर्वच सहकारी आणि या कार्यक्रमाला आलेल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, या ठिकाणी काही मंडळींनी भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला, त्यांचं मनापासून.
6:30च्या दरम्यान चोराडेमध्ये आलो, परंतु श्रीकांत आप्पा आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण प्रत्येक वस्तीवर ज्या ज्या ठिकाणी काम दिलंय त्या कामाचा त्या ठिकाणी जाऊन नारळ फोडायचा. त्या निमित्तानं माझ्या एक लक्षात आलं की त्यांना ह्या विभागातील सर्व रस्ते दाखवायचे होते, त्या त्या वस्त्यांवर असणाऱ्या जे काय प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या संदर्भानं शेवटी कानानं ऐकणं डोळ्यानं बघण्यात फार मोठा फरक असतो आणि हा फरक काढण्याचं काम या ठिकाणी केल्यामुळं आपल्याला.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.